माझे रोमांन्टीक पतीदेव भाग -१. सकाळच्या प्रकाशाचा पहिला किरण मुलीच्या चेहऱ्यावर पडताच ती बेडवर कसमसू लागते. मग ती उठून बेडवर बसते आणि आपले दोन्ही हात घासून चेहऱ्यावर फिरवते. ही मुलगी अशी 4-5 वेळा करते. मग ती बेडवरून उठते आणि फ्रेश होण्यासाठी वॉशरूममध्ये जाते. सुमारे 20 मिनिटांनी ती तिच्या खोलीत परत येते आणि काळा टॉप आणि पांढरा प्लाझो घालते. ती तिचे केस गोळा करते आणि बन बनवते. ती नाश्ता आणि लंच तयार करण्यासाठी स्वयंपाकघरात जाते आणि ती स्वयंपाकघरातून थोड्या मोठ्या आवाजात म्हणाली, मयंक, समी, लवकर तयार हो, खूप उशीर झाला आहे. तिचा आवाज ऐकून सुमारे 19 वर्षाचा एक मुलगा डायनिंग टेबलवर येऊन बसला. जेव्हा मुलगी मुलाला पाहते तेव्हा तो मुलगा हसतो आणि मुलीला गुड मॉर्निंग असे म्हणतो. ती मुलगीही त्याला गुड मॉर्निंग म्हणते. मुलगी, मयंक, समी कुठे आहे? मयंक, आकृती दी, ती महाराणी आत्ताच उठली आहे बघ, रोजप्रमाणे आजही तिला उशीर होणार आहे. मग एक मुलगी येते. तिने शाळेचा गणवेश घातला होता आणि तीही येऊन टेबलावर बसली आणि मयंककडे रागाने पाहू लागली आणि त्या मुलीकडे तक्रार करताना म्हणाली, बघ ना मयंक दादा कशी माझी चेष्टा करताहेत. आता तुम्ही दोघेही भांडण थांबवा आणि शांतपणे शाळा आणि कॉलेजला निघून जा. मग मयंक म्हणाला, दीदी, तू आज हॉस्पिटलमध्ये जाणार नाहीस? मग आकृती म्हणाली, नाही मयंक, मी काल रात्री 4 वाजता घरी आले होते, म्हणून आज मी रजेवर आहे आणि मला झोपायचं आहे, म्हणून तुम्ही दोघेही लवकर नाश्ता करा आणि लंच घेऊन जा. मग आकृती त्यांना बटाट्याचे पराठे आणि दूध देते. दोघेही नाश्ता करून निघून जातात. आकृती देखील स्वयंपाकघर आणि घरातील काम पूर्ण करून तिच्या खोलीत झोपायला जाते. दुपारी 12 वाजताच्या सुमारास आकृतीचा फोन वाजतो, पण आकृती तो उचलत नाही. मग फोन वाजतो आणि बंद होतो. काही सेकंदांनी तो पुन्हा वाजतो. यावेळी आकृती कॉल उचलते आणि कानाला लावते आणि डोळे मिटून म्हणते, हॅलो. मग पलीकडून एक उत्कट आणि उत्साहित आवाज आला, हॅलो माझी जान, तू कशी आहेस? आणि तू अजूनही झोपली आहेस? थोडी लाज बाळग. बघ मी किती लवकर उठते, माझ्याकडून काहीतरी शिक, आळशी कुठली. पलीकडच्या मुलीचे बोलणे ऐकून आकृती आळशी आवाजात म्हणते, गप्प बस यार, मी तुझ्यासारखी 9 ते 5ची नोकरी करत नाही. काल माझी रात्रीची शिफ्ट होती म्हणून मी पहाटे 4 वाजता घरी आले, म्हणूनच मी आज सुट्टी घेतली आहे आणि तू मला झोपू दे. असं म्हणत आकृती फोन ठेवणार इतक्यात ती मुलगी थांबली.
अरे थांब एक, मला राहुलचा फोन आला. राहुल आपल्या शाळेचा क्लासमेट. गीतांजली मॅडम आज निवृत्त होत आहेत म्हणून तिने तिच्या घरी एक पार्टी आयोजित केली आहे. तिने सर्व विद्यार्थ्यांना आमंत्रित केले आहे. म्हणून राहुलने मला सांगितलं की तुला आणि मला आमंत्रित केलं आहे. तिचे ऐकून आकृती आनंदी झाली, पण नंतर ती दुःखी झाली आणि म्हणाली, नाही यार, तोही त्यात सामील होईल आणि मला त्याला भेटायचं नाही. यार आकृती, तो इथे नाहीये, तो अमेरिकेत आहे. गेल्या 5 वर्षापासून तो येणार नाहीये. कृपया ये, खूप मजा येईल. आपण सर्व जुन्या मित्रांना भेटू. प्लीज ये. ती मुलगी आकृतीला म्हणाली. अरुणा, मला भीती वाटते. जर तोही असेल तर मी काय करेन? आकृती निराशेने म्हणाली. म्हणून अरुणाने तिला सांत्वन दिलं, नाही, काही होणार नाही आणि मी आहे यार. मी त्याला अशा प्रकारे मुक्का मारेन की तो तुझ्या जवळही येणार नाही. तिचे बोलणे ऐकून आकृतीच्या चेहऱ्यावर हास्य आले आणि तिने येण्यास होकार दिला. चला आकृतीला भेटूया. तर मित्रांनो, आपल्या कथेची नायिका आकृती जाधव 24 वर्षाची आहे आणि ती खूप सुंदर दिसते. तिचा रंग दुधापेक्षा पांढरा आहे. तिचे निळे डोळे कोणालाही तिच्या प्रेमात पाडू शकतात. पातळ ओठ आणि कमरेपर्यंत काळे केस. कॉल सेंटरमध्ये काम करणारी तिची मैत्रीण अरुणा ही तिची शाळेतील मैत्रीण आहे. आकृतीला एक भाऊ आणि एक बहीण आहे, ज्यांना आपण कथेत पाहिले आहे, मयंक आणि समी. मयंक कॉलेजमध्ये फर्स्ट इयरला आहे तर समी 10वीत आहे. हे त्यांचे छोटे कुटुंब आहे आणि त्यांचे आई आणि वडील 5 वर्षापूर्वी एक कार अपघातात वारले होते. आकृतीने नुकतीच 12वी पूर्ण केली होती आणि ती एक हुशार विद्यार्थिनी होती. तिचे स्वप्न डॉक्टर बनण्याचे होते आणि त्यासाठी तिने खूप मेहनत घेतली. ती 12वीत पहिली आली आणि संपूर्ण दिल्लीत पहिला क्रमांक आला. पण एक रात्री जेव्हा तिला कळलं की तिच्या आईवडिलांचा अपघात झाला आहे, तेव्हा तिच्या पायाखालची जमीन सरकली. तेव्हापासून तिने अभ्यासासोबतच मयंक आणि समीचे संगोपन करायला सुरुवात केली. एका रात्रीने तिने सर्वस्व गमावले. मग तिने एका सामान्य कॉलेजमधून नर्स होण्यासाठी शिक्षण घेतले. आज ती जिओसन युनिव्हर्सिटी हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून काम करते. आता कथेकडे परत जाऊया. फोन ठेवल्यानंतर आकृती पुन्हा झोपी गेली. संध्याकाळी 5 वाजता तिच्या घराची बेल वाजली आणि आकृतीला जाग आली. ती दार उघडण्यापूर्वीच मयंकने दार उघडलं. आकृती सोफ्यावर आली आणि तिथेच बसली. अरुणा दारात होती. हॅलो चॅम्प, कसा आहेस? तर मयंकही आनंदी झाला आणि म्हणाला, अरुणादी, मी अगदी ठीक आहे. कृपया आत ये. मयंकचे बोलणे ऐकून अरुणाने मयंकच्या डोक्यावरून हात फिरवला आणि ती आत आली. तिची नजर आळशीपणे सोफ्यावर पडलेल्या आकृतीवर पडली. ती चिडली आणि रागाने म्हणाली, आकृती, आळशी मुली, तू अजून तयार नाहीस? बघ मी तयार आहे. आपल्याला जायला हवं ना? तिचे शब्द ऐकून आकृतीने तिच्या घड्याळाकडे पाहिलं आणि मग आळशीपणे म्हणाली, अरुणा, आता 5 वाजले आहेत आणि आपल्याला 7 वाजता जायचं आहे, म्हणून तू शांत हो. आकृतीचे बोलणे ऐकून अरुणा रागाने सोफ्यावर बसली. आळशी असण्याची एक मर्यादा असते. तू नक्की मुलगीच आहेस ना? मी पहिली मुलगी पाहते जी 10 मिनिटात तयार होते. ते सोड, मला चहा दे, मी इतक्या दूरवरून आली आहे. आकृती उठताच मयंक स्वयंपाकघरात गेला आणि म्हणाला, दी तू बस, मी बनवते. म्हणून आकृतीने काही न बोलता होकार दिला. त्यानंतर मयंक चहा बनवायला गेला आणि दोन्ही मैत्रीण गप्पा मारू लागल्या. मग दोघींनी चहा घेतला आणि 6:30 वाजता घराबाहेर पडण्यापूर्वी आकृतीने मयंकला सूचना दिली, समीला त्रास देऊ नकोस, मी स्वयंपाक बनवला आहे. जर ते फ्रीजमध्ये असेल तर ते गरम करून खा आणि लवकर झोप, कुठेही बाहेर जाऊ नकोस. आणि हो, समी आज तिच्या मैत्रिणीच्या वाढदिवसाच्या पार्टीला गेली आहे. जर तिला खूप उशीर झाला तर तू स्वतः तिला घ्यायला जा. आकृती, ते लहान मूल नाही. आकृतीने अरुणाचे बोलणे ऐकताच आणि ती काही बोलणार इतक्यात मयंक म्हणाला, अरुणा दी, आकृती दी आमची आई आहे. आम्ही कितीही मोठे झालो तरी ती नेहमीच आमच्याशी असेच वागेल. आम्हाला त्याची सवय झाली आहे आणि आम्हालाही ते आवडते. मयंकचे बोलणे ऐकून आकृतीचे डोळे पाणावले आणि तिने मयंकला मिठी मारली. अरे दी, तू काय करतेस? तुझा मेकअप खराब होईल आणि मग तू पार्टीला जाऊ शकणार नाहीस. त्याचे बोलणे ऐकून आकृती आणि अरुणाच्या चेहऱ्यावर हास्य आले. मग दोघेही टॅक्सी घेऊन पार्टीसाठी घराबाहेर पडल्या. सुमारे 20 मिनिटांनी आकृती आणि अरुणा पार्टीत आल्या. त्या येताच सर्वांच्या नजरा आकृतीवर खिळल्या. आज तिने निळ्या रंगाचा अनारकली ड्रेस घातला होता. तिचे केस व्यवस्थित बांधलेले होते. कानात मोठे कानातले होते आणि गुलाबी लिपस्टिक लावले होते आणि हलका मेकअप केला होता. तिने आज काळ्या रंगाच्या हिल्स घातल्या होत्या. यावेळी ती खूप सुंदर दिसत होती. अरुणाने काळ्या रंगाचा गुडघ्यापर्यंतचा ड्रेस घातला होता आणि तिचे केस कुरडे ठेवले होते. ती खूप सुंदर आणि हॉट दिसत होती. त्या दोघी आत येताच काळ्या रंगाचा बिझनेस सूट घातलेला एक 24 वर्षाचा मुलगा त्यांच्याकडे आला. तोही देखणा दिसत होता. त्याने त्यांच्याशी हँडशेक केला आणि म्हणाला, हॅलो ब्युटिफुल गर्ल, तुम्ही येताच पार्टी आणखी सुंदर केलीस. अरुणाने त्याच्या पाठीवर थाप मारली आणि म्हणाली, राहुल, तू कधीच सुधारणार नाहीस. तुला लाज वाटली पाहिजे. तिचे बोलणे ऐकून तिघेही हसायला लागले आणि मग त्यांच्या कहाण्या सांगू लागले. गीतांजलीजींनी ज्यांना शिकवले होते ते सर्व इथे आले होते. गीतांजली शिक्षिका असल्या तरी सर्व विद्यार्थ्यांना त्या खूप आवडायच्या. जेव्हा त्या निवृत्त झाल्या तेव्हा तिला सर्वांना भेटायचं होतं, कारण नंतर ती लंडनला शिफ्ट होणार होती.
लाल रंगाचा शॉर्ट ड्रेस घातलेली एक मुलगी रागाने दात पिसत म्हणाली, ही आकृती अजूनही मुलाला कसे अडकवायचे हे विसरलेली नाही. ही अश्विनी होती. तिला शाळेपासूनच आकृती आवडत नव्हती, कारण आकृती एका गरीब कुटुंबातून आली होती आणि सर्व मुले तिच्या मागे वेडे होते, म्हणूनच ती चिडत होती. तेवढ्यात तिची मैत्रीण परिनिधी आली आणि अश्विनीच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, तिला सोड आणि पार्टी एन्जॉय कर. तसंही तू इथे तुझ्या प्रिन्स चार्मिंगला भेटायला आली आहेस, इतरांकडे लक्ष देऊ नकोस. मग अश्विनीच्या चेहऱ्यावर एक धूर्त हास्य येते. पण तो नक्की येणार आहे का? तो अमेरिकेत आहे ना? अश्विनीचे बोलणे ऐकून परिनिधी म्हणाली, यार, मला कळले आहे की त्यानेच ही पार्टी आयोजित केली आहे, तो नक्कीच येईल. मग दोघीही बोलू लागतात. काही वेळाने मुख्य गेट उघडते आणि तिथून एक 65 वर्षाची बाई येताना दिसते. तिच्यासोबत आणखी एक मुलगा होता ज्याचे वय सुमारे 25 होते. तो खूप देखणा होता. आज त्याने नेव्ही ब्ल्यू बिझनेस सूट घातला होता. त्याचे केस व्यवस्थित सेट केले होते. त्याचा रंग गोरा होता. जेव्हा सर्वांनी त्या मुलाला दारातून येताना पाहिलं तेव्हा ते थक्क झाले. मग एक मुलगा धावत आला आणि त्या मुलाला मिठी मारली. त्या मुलानेही त्याला थांबवलं नाही. त्या मुलाच्या चेहऱ्यावर कोणतेही भाव नव्हते. तो मुलगा त्याच्यापासून थोडा दूर गेला आणि म्हणाला, रोहन, इतक्या दिवसांनी मी तुला पाहिलं. तू खूपच देखणा झाला आहेस. रोहनने त्याला दूर ढकललं आणि मग त्याने आजूबाजूला पाहिलं, पण तो जे शोधत होता ते त्याला सापडलं नाही. मग त्याने पाहिलं की आकृती रेस्टरूममधून येत होती. तिचे पूर्ण लक्ष फोनवर होते. रोहन आकृतीकडे गेला, पण आकृती अजूनही फोनकडे पाहत होती. मग ती कोणाशी तरी धडकली, पण ज्याला ती धडकली त्या व्यक्तीकडे न पाहता तिने सॉरी म्हटलं आणि पार्टीच्या ठिकाणाहून बाहेर पडली. रोहनही तिच्या मागे गेला. रोहनला आकृतीच्या मागे जाताना पाहून अरुणा त्याला थांबवायला गेली, पण ज्याने रोहनला मिठी मारली होती तोच मुलगा अरुणाच्या समोर उभा राहिला. हॅलो अरुणा, तू मला ओळखलंस का? अरुणाने त्या मुलाकडे एक नजर टाकली आणि मग रोहन कुठेही गेला होता तिथे पाहिले, पण तिला तो तिथे कुठेही सापडला नाही. तिने समोरच्या मुलाकडे चिडलेल्या स्वरात पाहिलं आणि म्हणाली, विराट, तू हे जाणून बुजून केलंस ना? का केलंस? तिला आता रोहन आवडत नाहीये. तू तिच्या बऱ्या झालेल्या जखमांमध्ये का खोदकाम करत आहेस? ती पुढे काही बोलण्यापूर्वीच विराट म्हणाला, अरुणा, काय म्हणतेस यार? जीव बसतो रोहनचा आकृतीमध्ये आणि हे आपल्यापेक्षा चांगले कोणीही समजू शकत नाही. आपण दोघांनीही पाहिले आहे. हे बघ विराट, ते काहीतरी वेगळंच होतं आणि हे काहीतरी वेगळंच आहे. आता काळ बदलला आहे. अरुणाला थांबवत विराट म्हणाला, वेळ बदलते, प्रेम नाही.
तिथेच पार्टीच्या बाहेर आकृती फोनवर थोडी रागाने म्हणाली, मयंक, समीला फोन दे. म्हणून मयंक समीला फोन देतो. हो दी. समीने हे बोलताच आकृती तिच्यावर भडकली. किती वाजले आहेत समी? मैत्रिणीच्या पार्टीला इतका वेळ लागतोय? रात्रीचे 9 वाजले आहेत. तू थांब, मी घरी आल्यावर सांगेन. मयंकला आताच फोन दे. जणू समीने आकृतीला खूप घाबरल्यामुळे बोलणे बंद केले होते. मयंक, मी थोड्या वेळाने घरी येईल. तुम्ही दोघेही काळजीपूर्वक घरी जा, जेवा आणि मग झोपा. आणि फोन ठेवतो. मयंक दादा, तू खूप वाईट आहेस. तू मुद्दामहून तिला फोन केलास ना? समीचे बोलणे ऐकून मयंक तिचा गाल ओढतो आणि म्हणतो, कारण तुला फक्त तिची भीती वाटते, नाहीतर तू इथेच राहिली असतीस. आता शांतपणे घरी चल, नाहीतर. हा हा, मला समजले, मी निघत आहे, समी उदास चेहरा करत म्हणते. मग मयंक तिला त्याच्या बाईकवर बसण्याचा इशारा करतो आणि घरी निघून जातो. त्याच पार्टीत ती तिचा फोन ठेवते आणि तिथेच उभी राहून चंद्राकडे पाहते. मग तिला तिच्या कमरेवर कोणाची तरी मजबूत पकड जाणवते. त्या मुलाने तिला दोन्ही हातांनी धरलं होतं. त्याने आकृतीची कंबर धरली होती आणि आकृतीच्या खांद्यावर डोके ठेवले होते. एक प्रकारे आकृती त्याच्या मिठीत होती, पण मागून काही क्षणांसाठी ती आकृती निशब्द झाली. पण काही क्षणानंतर तिच्या तोंडातून फक्त एकच आवाज आला, रोहन. हे ऐकताच रोहनच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं. आजही आकृतीने रोहनचा स्पर्श ओळखला. आकृतीला काहीतरी आठवताच तिने रोहनला मागून ढकललं आणि तिथून निघून जाऊ लागली. पण ती दोन पावलेही पुढे जाण्यापूर्वीच रोहनने तिचा हात धरला आणि तिला भिंतीवर ढकललं. ती आकृती काहीच बोलली नाही. तिच्या पापण्या थोड्या ओल्या होत्या आणि डोळे खाली होते. रोहन आकृतीकडे बारकाईने पाहत होता. त्याला 5 वर्षापासून या मुलीची खूप आठवण येत होती. जर त्याची इच्छा असती तर त्याने आकृतीला स्वतःशी बांधून ठेवलं असतं. प्लीज मला रोहन सोड, आकृती म्हणाली. आकृतीच्या तोंडून त्याचे नाव ऐकून रोहनच्या हृदयात एक वेगळीच शांतता जाणवली आणि त्याने आकृतीचा चेहरा आपल्या हातांनी वर केला. आकृतीच्या पापण्या अजूनही खाली होत्या. रोहनने तिच्या दोन्ही डोळ्यांचे चुंबन घेतले. तितक्यात तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने रागाने रोहनला दूर ढकलले आणि मग रागाने म्हणाली, मिस्टर रोहन पवार, तुला अजिबात लाज वाटत नाही का? तू माझ्या जवळ येण्याची हिंमत कशी केली? माझ्यापासून दूर राहा, नाहीतर परिणाम वाईट होतील. आकृतीचे कटू शब्द ऐकून रिहानचे हृदयाचे 100 तुकडे झाले. आज त्याला असं वाटत होतं जणू कोणीतरी त्याच्या हृदयात हजारो सुया टोचल्या आहेत. तेवढ्यात अरुणा तिथे आली. आकृतीला रडताना पाहून ती तिच्याकडे आली. विराटनेही अरुणाला फॉलो केलं. जेव्हा आकृतीने अरुणाला पाहिलं तेव्हा ती म्हणाली, अरुणा, चल इथून जाऊया, माझे इथे दम घुटत आहे.
परिस्थिती समजून घेऊन अरुणाने हो म्हटलं आणि ती आकृतीला सोबत घेऊन तिथून निघून गेली. विराटही रोहनकडे आला. तू असं काय की बोललास की ती रडू लागली? रोहन काहीच बोलला नाही. तो फक्त निघून जाणाऱ्या आकृतीकडे पाहत होता. मग तो म्हणाला, पुरे झालं. इतक्या वर्षानंतरही ती बदलली नाही. आता जर ती प्रेम स्वीकारत नसेल तर काही हरकत नाही. विराट म्हणाला, भाऊ, तू काय करणार आहेस? 5 वर्षापूर्वी मी जे करू शकलो नाही ते आता आकृतीला माझे होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. ती कालही माझी होती, आजही माझी आहे आणि येणाऱ्या काळातही माझीच राहील. फक्त वाट पहा. रोहनचे बोलणे ऐकून विराट शोकाकुल झाला. मग तेही पार्टी सोडून गेले. जेव्हा अरुणा आणि आकृती कॅबमध्ये बसल्या तेव्हा आकृतीने रागाने तिची मूठ घट्ट धरली आणि म्हणाली, मी त्या रोहनला सोडणार नाही. त्याची माझ्याजवळ येण्याची हिंमत कशी झाली? तिचे बोलणे ऐकून अरुणा थोडीशी हसली. मग आकृती तिच्याकडे रागाने पाहू लागली. अरुणा पुन्हा एकदा सांभाळत म्हणाली, आकृती, तुला माहिती नाही का की जर रोहनने काही करायचे ठरवले तर त्याला कोणीही रोखू शकत नाही आणि तो तुझ्यावर प्रेम करतो. अरुणा, गप्प बस. मी त्याच्यावर प्रेम करत नाही आणि आता आमच्यात काहीही उरलेलं नाही. आकृतीचे म्हणणे ऐकून अरुणा गप्प बसली, कारण तिला 5 वर्षापूर्वी काय घडलं होतं हे माहिती होतं. काही वेळाने अरुणा आणि आकृतीही घरी पोहोचल्या. आज अरुणा आकृतीच्या घरीच थांबली होती. तिने घरी फोन करून आईला कळवलं. आकृती घरी आली तेव्हा मयंक आणि समी आधीच झोपले होते. आकृती आणि अरुणा घरी आल्या. दोघेही फ्रेश झाल्या आणि लिव्हिंग रूममधल्या सोफ्यावर बसल्या. आकृती एक, मला तू बनवलेला आल्याचा चहा प्यायचा आहे. कृपया माझ्यासाठी बनवून दे. अरुणाने हे इतक्या प्रेमाने म्हटलं की आकृती हसायला लागली. तिने अरुणाच्या डोक्यावर थाप मारली आणि म्हणाली, नाटक थांबव, मी तुला आल्याचा चहा घेऊन येते. अरुणाही आनंदी झाली आणि तिचा फोन वापरायला लागली. सुमारे 5 मिनिटांनी आकृतीने 2 कप चहा आणला आणि 1 कप अरुणाला दिला. तू तुझ्या फोनसोबत काय करत आहेस? काल ज्याच्यासोबत तू फोटो पोस्ट केली होतीस त्या तुझ्या बॉयफ्रेंडचे काय झाले ते सांग. आकृतीचे बोलणे ऐकून अरुणा रागाने म्हणाली, माझा ब्रेकअप झाला. काय अरुणा, यावर्षी तुझा हा 15वा ब्रेकअप आहे? आकृती आश्चर्याने म्हणाली. म्हणून अरुणाने तिची जीभ बाहेर काढली आणि नंतर तिला थोडी निराशा वाटली. यार, सगळी मुलं निरुपयोगी आहेत, शरीराचे भुकेले. मला माझ्यावर प्रेम करणारा कोणीही सापडत नाहीये. अरुणाचे बोलणे ऐकून आकृती हसली आणि म्हणाली, म्हणजे मॅडम, जर तुम्ही त्यांच्या दिसण्यावरून आणि पैशावरून मुलांची निवड केली तर असेच होईल, बरोबर? अरुणा, रिलॅक्स. नक्कीच तुझ्या आयुष्यात कोणीतरी येईल जो तुला मनापासून प्रेम करेल. प्रत्येक मुलगा वाईट नसतो. तू तर ते राहूच दे. पुढे काय होईल जाणून घेण्यासाठी माझी कथा माझे रोमांन्टीक पतीदेव पाहत राहा आणि नवीन कथेचा नवीन पार्ट कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.